हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता आम्ही निघालो मार्केटमध्ये. तर आज आहे शनिवार, तर आज म्हणजे दोनच तास स्कूल होतं. तर म्हटलं चला आता उद्या पण सुट्टी आहे रविवारची, तर म्हटलं चला थोडंसं मार्केटमध्ये जाऊयात, भाज्या वगैरे पण आणूयात. आणि रुद्रांश म्हणत होता की याच्यात म्हणजे बरेच दिवस झालं की आम्ही बाहेर नाहीच जात, त्याच्यामुळे म्हटलं की चल बाहेर जाऊयात. तर चला निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. चल गाडीवर बसू नको रुद्रांश, चल.
बाहेर असलं म्हणून नाही होत, बाहेर असलं मग नाही होत त्या गाडीला.
काय वाढत नाही का? चल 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 चल,
काय गाडीला वायर असलं की चालू असते, वायर नसली की चालू नसते.
हां चला. सो मग आज रविवार आहे, तर म्हटलं चला आज बनवणार आहे मी अंडा भुर्जी. तर काय झालं की म्हणजे अंडे आणून ठेवले होते, मी तर खातच नाही आणि रुद्रांश खात होता दोन तीन वेळेस, त्यांनी फक्त उकडून अंडं खाल्लं, कारण की त्याला पोळी पण नाही जमत आहे आणि भुर्जी तर तो अजिबात नाही खात आहे. तर मग आत्ता काय झालं की आत्ता दोन तीन दिवसामध्ये श्रावण महिना चालू होतोय आणि म्हटलं की श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदर अगोदर आणून ठेवले होते एक डझन अंडे. तर म्हणजे रुद्रांशला रोज एक एक उकडून देण्यासाठी, पण तो खातच नव्हता. तर म्हणून म्हटलं चला आता आज रविवार आहे, उद्या सोमवार, सोमवारी तर नाही खाते आणि एकादशी पण आहे, नंतर श्रावण महिना दोन तीन दिवसात चालू होतोय. तर म्हटलं एकतर घरातलं पण मी सगळं आवरायला काढलं आणि म्हटलं चला दोन तीन अंडे आहेत तर तेवढी अंड्याची भुर्जी करून टाकूयात. म्हणजे श्रावण महिन्यात एकदा सगळं घरदार स्वच्छ वगैरे केलं तर मग परत श्रावण महिन्यात वगैरे कोणीच खात नाही त्याच्यामुळे. तर म्हणून म्हटलं चला आज अंड्याची भुर्जी बनवायची आहे. ह्याच्या अगोदर पण ना म्हणजे मी अंडा पोळीची एक रेसिपी बनवलेली आहे, पण काय झालं की अगोदरच बनवली, पण तो व्हिडिओ एडिटिंग पण नाही झाला, तसाच आहे. आणि मला वाटतं की त्याला एडिटिंग करायला म्हणजे वेळ लागेल, तर कदाचित झालं एडिटिंग करणं तर नंतर करेल जेव्हा होईल तेव्हा. तर आज अंडा भुर्जीची रेसिपी आहे तर ती शेअर करते. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर त्याच्यासाठी घेतलेला आहे मी हिरवी मिरची, थोडी जास्तच घेतली कारण की अंडा भुर्जीला जास्त तिखट लागती म्हणतायत त्याच्यामुळे. तर मग थोडी जास्त मिरची घेतली, ती पण एकदम बारीक कट केली. कांदा घेतला आणि कोथिंबीर घेतली, म्हणजे एवढंच साहित्य टाकते, जास्त नाही टाकते.
म्हणजे अंडा भुर्जीला तेवढंच टाकतायत. मी तर अंडा भुर्जी पण नाही खात आहे, त्याच्यामुळं मग कशी लागते काय हे पण नाही मला जास्त. तर मग त्याच्यामध्ये जेव्हा तेलामध्ये मिरची सो मग म्हणजे मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी होण्यासाठी त्याच्यामुळं मग मी कधी पण मिरची टाकली की लगेच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. मग मिरची थोडीशी तळली तर लगेच मग त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा आणि कोथिंबीर लगेच टाकते. तर कारण की एकतर म्हणजे मी एकटीच बनवत होते. कधी कधी अंडा पोळी वगैरे बनवायची असेल तर मी बाकीचं काढून देत असते आणि हे परतीत असतात, पण हे थोडेसे कामात होते म्हणून मग मी काय केलं, एका साईडला मोबाईलचं स्टँड लावलं आणि मग म्हटलं चला. तर मग अगोदर कांदा आणि कोथिंबीर, त्याच्यात थोडीशी हळद टाकली. कोणी कोणी टाकते, कोणी कोणी नाही टाकत आहे, पण कलर थोडासा चांगला दिसतो ना म्हणून अगदी थोडीशी हळद टाकली. छान कांदा वगैरे परतून घेतला आणि मग म्हटलं चला, हे सकाळचंच बनवत होते मी. सकाळच्या म्हणजे टिफिनला तर नाही नेत, फक्त म्हटलं थोडंसं खाऊन जातील, कारण की अंडे पण संपून टाकायचे होते. म्हणजे म्हणजे शक्यतो टिफिनला कधीच नाही देत अंडा पोळी किंवा अंडा भुर्जी कधीच नाही देत. एखाद्या वेळेस सकाळी बनवत असते नाश्त्याला किंवा एखाद्या वेळेस संध्याकाळी बनवत असते. म्हणजे काय होतं की कंपनीत न्यायला म्हणजे तिथं असे बरेच जण आहेत की ते खातच नाहीत, त्याच्यामुळं मग हे म्हणतात की टिफिनला तसं चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळं मग कधीच नाही टिफिनला कधीच नाही नेत. मग आता मी हे घरी त्यांना एक टायमाला बनवत होते आणि थोडीशी जास्त का करत होते की कारण की म्हटलं अंडे संपवून टाकायचे, त्यामुळे थोडीशी जास्त बनवली. अंडे घेतले, ते अंडे ह्याच्यामध्ये सगळे फोडून टाकले आणि ह्याला थोडासा ना वेळ लागतो म्हणजे परतून घ्यायला. तर एकतर मला वरण भात एकीकडे लावून घेतला होता, चपात्या पण करायच्या राहिल्या होत्या, पण मी काय म्हटलं की सकाळी खूप घाई असती, त्याच्यामुळं मग एकीकडे अंडा भुर्जी करून घेऊयात. मग अंडा भुर्जी केली की मग मला जेवढं थोडंसं म्हणजे खराब वगैरे भांडे झालेले असतात अंड्याचे वगैरे, तर मग मला ते सगळे धुवून लगेच मग चपात्या करायच्या. चपात्या केल्याच्या नंतर मग तोपर्यंत ह्यांचा नाश्ता वगैरे होतो, मग नंतर चहा करायचा. आणि मेन म्हणजे ह्यांना साडेसातला सगळं रेडी पाहिजे असतं, त्यामुळं थोडीशी सकाळी घाई होती, पाचला उठलं तरी होती. आणि थोडंसं एखादं जर जास्त बनवायचं असेल तर मग मी साडेचारला पण उठते कधी कधी. आणि अशात तर एवढं म्हणजे बिझी झालं की ह्यांना यायला पण उशीर होतो, झोपायला बारा कधी साडेबारा वाजतात, एकतर कधी कधी दहा अकरा पण वाजतात, साडे अकरा पण वाजतात यायला. त्याच्यामुळं सध्या तर एवढी ह्यांची पण बिझी रुटीन झाली आणि माझं पण थोडंसं कामाचा लोड पण जास्त वाढला आहे. तर म्हटलं चला आजचा आजच्या दिवसात एवढे अंडा अंडे आहेत ते संपवून टाकूयात. तर मग अंडा भुर्जी केली, चपात्याचा वगैरे काही ह्याच्यामध्ये व्हिडिओ ॲड नाही केला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि अजून आपलं जास्त चॅनल ग्रो नाही तर लवकरच आपले हजार सबस्क्रायबर होतील, कारण की ह्याच्यासाठी मी खूप मेहनत केली आहे, तरी पण अजून हजार सबस्क्रायबर पण नाही आहे झालेले, नऊशे कितीतरी आहेत, हजार नाही झाले, लवकरच आपले हजार पण होतील.
तर चला, हा रुद्रांश आता थोडंसं खेळतोय आणि मी हा व्हिडिओ एडिटिंग करते. आत्ता पाच वाजलेत, म्हणजे अजून चहा वगैरे नाही झाला, चहा करायचा आहे, परत संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. पण म्हटलं आत्ता रील्स बनवल्या, सगळ्यात अगोदर रील्स बनवल्या आणि मग आत्ता व्हिडिओ एडिटिंग करते. तो थोडासा खेळतोय. आज रविवार असल्यामुळं शाळा वगैरे नव्हती, म्हणून थोडंसं घरातलं काम काढलं, स्वच्छता केली आणि मग म्हटलं चला रुद्रांची आज सुट्टी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.